नमस्कार, श्री स्वामी समर्थ, राधे राधे, जय श्रीकृष्ण. आज मकर संक्रांती आहे आणि आपण आता विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा करणार आहोत. तर हे मुरलीधर आहेत आणि आता आई बघा विठ्ठल रुक्मिणीची पूजा करते आहे हळदी कुंकू लावून.
हे काढ ना जरा.
प्रथम हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर आता देवीची ओटी भरणार आहे.
चल सरक बाई, त्याला काढ ग बाई.
तर हे ओटी भरणं झालं, आता सुगड्यानी आता पूजा करणार आहे. तर हे वाण दिलं देवीला आणि आता सुगड पूजा एकावर एक दोन सुगडे ठेवून देवाला डोक्यापासून तर पायापर्यंत ववसायचं आहे. तर पहिल्यांदी विठ्ठलाची आणि नंतर रुक्मिणीला ववसायचं आहे. तर हे पहा, असं ववसायचं हे दोन वेळा आणि रुक्मिणी मातेला दोन वेळा ववसायचं. तर हे अशा प्रकारे पूजा संपन्न झाली. आणि हा व्हिडिओ कसा पहिल्यापासून केला हा मी तुम्हाला आता दाखवते. पहिल्यांदा आम्ही पाहू शकता आपण सुगडे हे पाहिले आणि तर आपल्याला डिझाईनचे चांगले सुगडे घ्यायचे होते.
हे तुम्ही.
तर हे सगळीकडे पाहिल्यानंतर या मावशीकडून आपण सुगडे घेतले आणि तुम्ही पाहू शकता बाजारपेठ किती गजबजलेलं आहे.
हाय एव्हरीवन, आता आम्ही बाजारातून आलो आहोत आणि हे
आणि आता ह्या सर्व सुगड्यांना दोरा लावून घेतला आहे मी, हे तुम्ही पाहू शकता, आणि हळदी कुंकू लावून घेतलं.
हाय एव्हरीवन.
तर तुम्ही पाहू शकता बोरं, गाजरं, जाम वगैरे सर्व साहित्य वाणाला देण्यासाठी हा. आणि मी सुंदर हार घेतला आहे, मेहंदी कोण आणले आहे, सर्व साहित्य आणलं आहे. परत कमी पडल्या अजून आणणार आहे. तर जेव्हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवीन तेव्हा मी आणणार आहे. तर तुम्ही पाहू शकता विठ्ठलाची पूजा झाल्यानंतर मुरलीधराची पूजा आईने केलेली आहे. हे मुरलीधर भगवान आहेत. आणि आता हे श्रीरामांची पूजा करायची आहे. तर हे राम प्रतिष्ठापने दिवशी हे मंदिर स्थापन झालं आहे, प्राण प्रतिष्ठापना दिवशी. आणि आता याच्यानंतर 5, 7, 11 सुवासिनींना वाण, हळदी कुंकू, तिळगुळ देऊन त्यांची ओटी भरायची आहे. त्यांना वाण म्हणून एखादी भेटवस्तू द्यायची आहे. तर अशा प्रकारे मंदिरात सुवासिनींना वाण दिलं जातं आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम नंतर आपल्या घरी आपण ठेवू शकतो. आता मी पूजा करते आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही माझी पूजा झाली आहे. तर विठ्ठल रुक्मिणीची मी पूजा केली आहे. आता मुरलीधराची पूजा करणार आहे. तर हे मेहंदी लावून घेतली मी विठ्ठल रुक्मिणीला, झाली माझी पूजा. आणि आता मुरलीधराची पण मी पूजा करणार आहे. हे देवाला तिळगुळ दाखवलं. तर हे पहा मुरलीधरची पूजा. आणि ही श्रीरामची पूजा मी केली आहे. घरच्या देवाची पूजा मी सकाळी लवकर करून घेतली, तुळशीची पूजा करून घेतली. आणि आता ही मंदिरातली पूजेचा व्हिडिओ. आणि यानंतर आपल्याला तुळजाभवानी मातेच्या मंदिरातली पण पूजा करायची आहे. तर हे विठ्ठल रुक्मिणीला आई विठ्ठल रुक्मिणी सोबत आईचा एक मी फोटो घेत आहे स्टेटसवर ठेवायला.
चष्मा घाल ना आई.
आणि ही झाली पूजा. तर अगोदर देवपूजा आणि आता ही तुळजाभवानी मातेच्या मंदिरातला पूजा करून घ्यायची.
तर पाहू शकता तुम्ही, तुळजाभवानी मातेची पूजा झाली आहे आणि आता ह्या परडीवाल्या बायकांची पण आपल्याला ओटी भरायची आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, आता यांची ओटी भरणं झालं. तुळजाभवानी मातेचं रूप आज किती सुंदर दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता तुळजाभवानी माता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर हे घरी माझी महालक्ष्मीचे जे नारळाचे झाड उगवले होते त्यांचीही मी पूजा केली, त्यांनाही वाण दिलं, तुळशीला वाण दिलं आणि हा तुळशीचा मुख्य तुळशीला खण दिला. तसाच आपण ओसतो तसाच खण तुळशीला पण द्यायचा आहे. आणि हे महालक्ष्मी मातेला वाण दिलं आणि घरातल्या देवांची. आणि हे वक्रतुंडचा पतंग पकडण्याचा कार्यक्रम चालूच आहे. तो पतंगासाठी खूप आटापिटा करतो आणि त्याने झोपताना पण रात्री पतंग जवळ.
बळच पतंग घेऊन झोपला. राधे राधे, जय श्रीकृष्ण.